दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अलिबाग नगरपरिषदेत नुकत्याच स्थापन करण्यात आलेल्या विविध समित्यांमध्ये विरोधी पक्षाच्या नगरसेवकांना जाणीवपूर्वक डावलण्यात आल्याचा गंभीर आरोप भाजपकडून करण्यात आला आहे. समिती स्थापनेत नियम धाब्यावर बसवून लोकशाही मूल्यांचा अवमान करण्यात आला असून सत्ताधारी पक्ष एकाधिकारशाही पद्धतीने कारभार करत असल्याचा आरोप भाजपचे नगरसेवक अंकित बंगेरा यांनी केला. अलिबाग येथे पत्रकार परिषदेत बोलताना अंकित बंगेरा म्हणाले की, नगरपरिषदेच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने समित्यांची संख्या वाढवावी अशी मागणी भाजपकडून करण्यात आली होती. मात्र सत्ताधाऱ्यांनी ही मागणी पूर्णतः दुर्लक्षित केली. अलिबाग नगर परिषदेत स्थापन करण्यात आलेल्या समित्यांमध्ये विरोधकांना कोणतेही प्रतिनिधित्व देण्यात आलेले नाही. हे लोकशाही विरोधी असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
अलिबाग नगर परिषदची स्थायी समिती व नगर परिषद विषयक समिती हा सभापती निवडीचा कार्यक्रम होता आणि त्यासाठी विशेष सभा लावण्यात आली होती. त्या विशेष सभेला मी हजर होतो आणि बाकीचे नगरसेवक देखील हजर होते. आता आपण जर आपली नगरपालिका बघितली, या इलेक्शनमध्ये आपण बघितलं तर जवळजवळ 17 सीट जे शेका पक्षाचे आहेत, एक जो काँग्रेसचा आहे, 2 उबाठाचे आणि एक भाजपचा आहे. शेका पक्ष आणि काँग्रेस यांचा एक गट आहे आणि दुसरा मोठा पक्ष म्हणजे शिवसेना उबाठा गट जो आहे आणि तिसरा म्हणजे भाजप. असे जे संख्याबळ आहे त्याच्यामध्ये. तर आज समित्यांचं गठन करण्यात आलं. तर समित्यांचं गठन करण्याकरिता सुरुवातीला हजारे मॅडम ज्या आहेत नगरसेविका, तर त्यांनी प्रस्ताव मांडला किंवा ठराव मांडला की अलिबाग नगरपालिकेच्या दृष्टीने म्हणजे अलिबागच्या नगरचा विकास होण्याकरिता ज्या समित्या असल्या पाहिजेत त्या समित्यांमध्ये एकूण 4 समिती असल्या पाहिजेत असं त्यांचं म्हणणं होतं आणि 4 समितीमध्ये प्रत्येकी 4-4 सदस्य असले पाहिजेत असं त्यांचा ठराव होता. तसंच त्या ठरावाच्या अनुषंगाने स्वच्छता आणि सार्वजनिक आरोग्य समितीचे जे हे असतील ते उपाध्यक्ष, ज्या आपल्या नगरपालिकेचे उपाध्यक्ष आहेत ते अध्यक्ष असतील आणि असं ठरवण्याच्यासाठी ठराव मांडला होता. आता हा ठराव विशेषतः बाकी सगळ्या गोष्टींसाठी मान्य होता, परंतु मी त्या ठरावासाठी विरोध केला, कारण माझं म्हणणं होतं की अलिबागचा विकास करायचा असेल किंवा अलिबागमध्ये ज्या काही विकासाच्या भूमिका आपण डोळ्यासमोर ठेवल्या तर या विकासाच्या भूमिकेच्या अनुषंगाने फक्त 4 समित्या असणे गरजेचं नाही, कारण त्याच्यापेक्षा जास्त समिती असणे गरजेचे. तर यांनी 4 समित्यांचं गठन केलं. मी वाचून दाखवतो त्या समित्या काय काय आहेत. पहिली समिती आहे स्वच्छता, वैद्यक व सार्वजनिक आरोग्य समिती.
ही पहिली समिती आहे. दुसरी समिती वीज व सार्वजनिक बांधकाम समिती व तिसरी समिती आहे पाणी पुरवठा व जल निसरण समिती, म्हणजे सॅनिटरी ते आहे ते. आणि तिसरी आहे महिला बाल कल्याण समिती. चार समिती, चार सदस्य, प्रत्येकात चार सदस्य. म्हणजे आता या कामी आम्ही सूचना ठेवल्या, म्हणजे मी स्वतः उभा राहून त्याच्यामध्ये सूचना ठेवल्या की अलिबागचा विकास बघता आपल्याला बऱ्याच समितींची गरज आहे, जसं फायनान्स आहे, प्लॅनिंग आहे, पर्यटन आहे आणि अशा 7-8 कमिट्यांचं गठन करता येतं, पण निदान सहा कमिटी तरी समित्या पाहिजेत असं आम्ही त्याच्यात ठेवलं होतं की अलिबागचा विकास लक्षात घेता. आता हा प्रस्ताव मान्य करणे खूप गरजेचं होतं, परंतु आमचं संख्याबळ कमी असल्यामुळे मी जी सूचना दिली होती त्या सूचनेवरती निवडणूक घेण्यात आली हातवरती करून, आणि त्या निवडणूकमध्ये पुन्हा 18 वर्सेस 2 असं जे म्हणतो आपण त्याप्रमाणे संख्याबळ जास्त असल्यामुळे जी माझी सूचना होती ती फेटाळण्यात आली आणि त्याप्रमाणे 4 समिती आणि 4 सदस्य. माझं एवढंच अलिबागच्या जनतेला सांगायचं जे हे आहे, म्हणजे मुद्दा जो आहे तो मुद्दा हा आहे की अलिबाग नगर परिषदमध्ये आज या समितींवरती कुठेही विरोधातील माणसं येऊ नये किंवा आम्हाला म्हणजे मी असीन किंवा उबाठाचे 2 नगरसेवक असतील यांना समाविष्ट करता येऊ नये याकरता त्यांनी हे फक्त 4 समित्या आणि 4 सदस्यांचा मुद्दा ठेवला. वास्तविक पाहता सामान्य बुद्धीप्रमाणे बघितलं आपण तर त्या कायद्यात तरतूद आहे की 3 पेक्षा जास्त असाव्या, म्हणजे 1 नसावी, 2 नसावी. का संख्याबळ तिथे पुन्हा काही डिस्प्यूट निर्माण झालं, मत घ्यायचं झालं तर इक्वल नको व्हायला, म्हणजे 3-3 तरी पाहिजे. पण या केसमध्ये त्यांनी 4च ठेवलं, तर आम्ही सुचवलं होतं की निदान 5-5 माणसं तरी ठेवा, म्हणजे जे काही डिस्प्यूट झाले किंवा एखाद्याला ऑब्जेक्शन आलं तरी 5 माणसं तरी पाहिजेत त्याच्यामध्ये आणि समित्या जास्त पाहिजेत. पण फक्त अलिबागचा विकास बाजूला ठेवून या विरोधातील म्हणजे भाजपचा माणूस येऊ नये, उबाठाचा माणूस समित्यांवरती येऊ नये म्हणून या नगर परिषदमध्ये हा ठराव या पद्धतीने घेण्यात आला आणि फक्त 4 समित्या, प्रत्येकात 4 माणसं सदस्य. हा मुद्दा खूप महत्वाचा आहे, कारण अलिबागकरांना लक्षात आलं पाहिजे की अलिबागचा विकास व्हायचा झाला म्हणजे आज अलिबागचं जे मुख्य हे आहे, म्हणजे आज आपण अलिबाग हे पर्यटन व्यवसायाकडे किंवा पर्यटनाचं गाव आहे किंवा पर्यटकच्या दृष्टीने किंवा पर्यटनाच्या दृष्टीने हा पुढे विकसित होणारा आपला सिटी आहे. तर या केसमध्ये त्यांनी या पूर्ण गोष्टींकडे दुर्लक्ष केलं आणि पाहिजे असलेल्या समित्या त्या येऊ दिल्या नाहीत आणि मोजक्या समित्या ठेवून त्यांनी ते कामकाज आजचं पाहिलेलं आहे. तर आजचं आता त्या समित्यांमध्ये त्यांनी 4-4 हे केले आणि नंतर स्टँडिंग कमिटी घेतली. आता स्थायी कमिटीमध्ये, स्टँडिंग कमिटीमध्ये त्यांनी कॉप केलेले मेंबर सुद्धा घेतले, स्टँडिंग कमिटीमध्ये घेतलं सुद्धा, तसंच या समित्यांमध्ये सुद्धा कॉप केलेले मेंबर्स घेतलेले. आता कॉप केलेले मेंबर्सला पुन्हा मताचा अधिकार नसतो, मतदानाचा अधिकार नसतो. आता हे कितपत लिगली स्टँडिंग राहील पुढे यासाठी पुढे बघणं गरजेचं आहे. तर एवढाच मुद्दा मला तुमच्यासमोर ठेवायचा होता आणि त्यासाठी मी आज तुम्हाला इथे बोलवलं.
lokshakti लाईव्हसाठी अमोल कुमार जैन, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.